श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे कुठलेही पैसे कट होत नाहीत, तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. स्वामींचे अनुभव, प्रचिती किंवा महत्त्वाच्या ज्या सेवा असतात त्यांबद्दल माहिती नक्कीच मिळेल. तर आज आपला महत्त्वाचा विषय आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर उद्या सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आहे गोकुळ जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर आपल्या लाडक्या कृष्णाचा, कन्हैयाचा जन्मदिवस आहे. तर आपल्या सर्वांच्याच घरी बाळकृष्णाची मूर्ती असते, नसेल तर तुम्ही आजच घेऊन या. आणि इतकी सुंदर ही आपली जो जन्माष्टमी असतो याचा उपवास कसा करावा याची संपूर्ण माहिती मिळेल. बघा, सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे की आपला चौथा सोमवारसुद्धा श्रावणातला आलेला आहे, त्याचबरोबर जन्माष्टमीचा उपवाससुद्धा आहे. तर जे सोमवार करत नाहीत तर त्यांच्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही, पण जे दोन्ही उपवास करतात किंवा दोन्हीतला एक उपवास करतात तर जन्माष्टमीचा उपवास नक्की करा. किंवा ज्यांना संतानप्राप्तीसाठी काही अडचण येत असतील किंवा ज्यांना संतानप्राप्ती ची इच्छा असेल तर त्यांनीसुद्धा अवश्य नवरा बायकोंनी जो दोघांनीसुद्धा हा उपवास करावा. तुम्ही फलाहार करू शकता, दूध घेऊ शकता, पण खिचडी खाऊ शकत नाही. त्यामुळे जर काही प्रेग्नंट महिला असतील तर त्यांना जर जमत असेल तर तुम्ही उपवास करा, नसेल जमत तर तुम्ही फक्त सेवा केली तरी चालेल. तर स्त्री, पुरुष, महिला, लहान मुलं ज्यांना ज्यांना हा उपवास करायची इच्छा असेल त्यांनी अवश्य करा. पण ज्यांचे काही बी पी, शुगर अशा काही गोळ्या वगैरे चालू असतील तर तुम्ही तुमच्या प्रकृतीच्या नियमाप्रमाणे तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे उपवास करू शकता. अदरवाईज काहीच हरकत नाही, तुम्ही सेवा केली तरी चालेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दिवसभर त्या दिवशी उपवास करायचा आहे. आणि सगळ्यात अतिमहत्त्वाचं म्हणजे की तुम्ही तुळशीपत्र त्या दिवशी तोडायचं नाही. तर तुम्ही रविवार आजच आहे तर आजच्या दिवशी तुळशीपत्र जे तुम्हाला पूजेला लागतील, मंजिरी लागतील, त्या सर्व काही आपण आजच आणून ठेवायचे आहेत बाजारातून किंवा तुमच्या दारात असतील तर. पण जन्माष्टमी दिवशी तुळशीपत्र तोडायचं नाही आहे, कारण त्या दिवशी आपण त्या देवी तुळशी मातेची पूजा करतो, ती कृष्णाला खूप प्रिय असते, म्हणून आपण वृंदा असंही म्हटलं जातं. तर तुळशीपत्र तोडायचं नाही आहे. इव्हन तसंच जसं आपण एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीपत्र ठेवून तोडून ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला हा उपवास करायचा. तर ह्या उपवासाचं अनन्यसाधारण महत्त्व म्हणजे तुम्ही एक लाख जेव्हा एकादशी करता त्याचं पुण्य आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशीचं केली जाणारी जी उपवास असतो तर ते पुण्य तुम्हाला मिळून जातं. त्यामुळे जर तुम्ही ही सेवा करत नसाल नक्कीच करायला सुरुवात करा, खूप छान अनुभूती तुम्हाला नक्कीच येईल. तर काय करायचं आहे तर पहा, तुम्ही आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बाळकृष्णांचा जन्म, श्री भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला होता. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, सर्व सेवेची आणि पूजेची मांडणी आपल्याला रात्री नऊ वर नऊ दहा वाजता केली तरी चालेल, पण तुम्हाला जर अभिषेक करायचा असतो तो अभिषेक तुम्ही बारा वाजता करा, जेणेकरून बारा एकोणचाळीसपर्यंत तुमची सेवा तुम्ही त्यानंतर करू शकता. कारण बारा एकोणचाळीसपर्यंत आपल्याला अभिषेक करून पूर्ण पूजा सगळी सा मस्त कराय करून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण बारा एकोणचाळीस नंतर भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवून तुम्हीसुद्धा तो उपवास सोडू शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या जे काही सेवा तुम्हाला रात्री करायच्या आहेत त्या तुम्ही रात्री करू शकता. एखादी रात्र आपण जास्त वेळ जागून ह्या सेवा केल्या तर त्याचं महत्त्वसुद्धा तसंच आहे आणि त्याच्या आपल्याला फलप्राप्तीसुद्धा तशीच मिळते. आणि बऱ्याचदा आपण मूवी किंवा फोन बघतसुद्धा रात्री दीड दोन वाजेपर्यंत जागे असतो. तर ब भगवान श्रीकृष्णांचा हा जो जन्मदिवस आहे त्या दिवशीसुद्धा. तर हे झालं आपले उपवास आणि सेवा यांबद्दल. तर ज्यांना संतानप्राप्तीसाठी तुम्हाला जर काही विशेष तुम्हाला सेवा करायची असेल तर दोघांनी मिळून आपण म्हणजे काय करायचं आहे तर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जर तेल माफ करा शुद्ध गाईचं दूध जर मिळालं तर शुद्ध गाईचं दूध आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते दूध आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर त्याचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने दुधाने जर हा अभिषेक झाला त्यानंतर ते तीर्थ दोघांनीही ग्रहण करायचं आहे किंवा तुमच्या घरात असं कोणी शक्यतो त्या दोघांनीच ही सेवा करावी ज्यांना संतान प्राप्तीची अपेक्षा आहे त्यांनी. तर यानंतर ते तीर्थ तुम्ही ग्रहण करा. स्वच्छ मूर्ती तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवा आणि ती पुसून तुम्ही त्याची पूजा करू शकता. भस्म लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, गोपीचंदन वगैरे जे काही गंध मिळतात तर ती गंध चंदन लेपन तुम्ही लावू शकता. तुम्ही एखादं सुगंधित अत्तर लावू शकता आणि धूपदीप लावून तुम्ही ह्या ते पूजा करा. शुद्ध गाईचा दिवाचा तूप तुपाचा दिवा लावा. बाळकृष्णाचा पाळणा म्हणता येत असेल तोही म्हणा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. त्यानंतर तुम्हाला तुळशीपत्र व्हायचे असेल तर भगवान श्री विष्णूंची एक हजार अष्टोत्तर म्हणजे एकशे एक हजार जी नावं आहेत ती नावं घेऊन तुम्ही किंवा एकशे आठ तुम्ही क किमान बिल्वपत्र स तुळशीपत्र किंवा एक जरी तुळशीपत्र असेल तरी ते तुम्ही एक हजार नामावली घेऊन वाहिलं तरी चालेल. म्हणजे तुम्हाला एक हजार तुळशीपत्र वाहिल्याचं पुण्य नक्कीच मिळतं. तर हे झालं आपल्याला पूजेबद्दल माहिती. तर बघा त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुळशीपत्र सगळीकडे जिथे जिथे म्हणजे समजा तुम्हाला देव्हाऱ्यात, तुमच्या मुख्य दरवाजाला, उंबऱ्यावर, त्यानंतर तुमच्या किचन कट्ट्यावर, त्यानंतर तुम्ही कुठे जिथे जिथे पवित्र जागा आहे तर त्या जागी तुम्ही हे तुळशीपत्र ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी ते तुळशीपत्र तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुमच्या घराच्या जिथे तुम्ही महत्त्वाचं तुम्ही मुलांचा अभ्यासाचं टेबल असेल किंवा तुमची जी काही तिजोरी वगैरे असेल त्यात एखादं तुळशीपत्र तुम्ही जरूर ठेवू शकता. तर त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांना बासरी अत्यंत प्रिय आहे म्हणून आपण बासरीसुद्धा अर्पण करायची आहे भगवान श्रीकृष्णांना. ती बासरी तुम्ही घरात ठेवली तरी चालेल. भगवान कृष्णांना मोरपीस प्रिय आहे तर तुम्ही ते मोरपीस तुमच्या देव्हाऱ्यात ठेवा किंवा तुम्ही जिथं बाळकृष्ण आणि राधाकृष्णाचा फोटो असेल, मूर्ती असेल तिथेसुद्धा ठेवायचं आहे. तर बघा, बरेच जण म्हणतात की मोरपीस अशुभ असतं, पण नाही, मोरपीस खूप शुभ असतं. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, वाईट ऊर्जा ही सगळी ती बाहेर निघते. म्हणून तुम्ही नक्कीच घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये मोरपीस ठेवायचं आहे. तुम्हाला पाच तीन पाच सात अकरा जसं जमेल तसं तुम्ही ते मोरपिसांची ठेवू शकता, बाळकृष्णांना वाहू शकता. तुमच्या घरात राधाकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीलासुद्धा ते वाहायचं आहे. तिथेसुद्धा तुम्ही व्यवस्थित ती पूजा करून घ्या. तुम्ही जर पूजेची मांडणी करणार असाल वेगळी, तुमच्याकडे जागा असेल, तुम्हाला आवड असेल तर नक्कीच तुम्ही पाटावर, चौरंगावर लाल वस्त्र, पिवळं वस्त्र घालून, केशरी वस्त्र घालून त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. साईडला तुपाचा दिवा लावा, शंख असेल तो ठेवा. त्यानंतर गाईची मूर्ती असेल छोट्या तर ती छोटी मूर्ती तुम्ही ठेवू शकता. आणि भगवान श्रीकृष्णांना गाई अत्यंत प्रिय होत्या, तर तुम्ही गाईलासुद्धा नैवेद्य या दिवशी द्यायला विसरू नका. तुम्हाला जर गोपाळकाला म्हणतात तर तो नैवेद्यसुद्धा तुम्ही तयार करून लहान मुलांना खाऊ घालू शकता. तुम्हाला नैवेद्यामध्ये काय काय घ्यायचं आहे, ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, फळं, दूध घेऊ शकता. दूध गाईचं असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही जे अवेलेबल आहे ते थोडंसं साखर टाकून घेऊ शकता. तसेच तुम्हाला जे म्हणतात तर गूळ आणि धण्याचं धने टाकून एक जो नैवेद्य बनतो तो सुद्धा भगवान कृष्णांना अर्पण केला जातो, तर तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर पोहे, तर पहा जर आपण जे सुदामाने कृष्णांना पोह्याचा पोहे दिले होते तेव्हापासून आपण बाळकृष्णाच्या जन्माष्टमीला दिवशीसुद्धा दूध पोहे भिज म्हणजे ते जे पोहे असतात ते दुधात भिजवून आपण बाळकृष्णांना नैवेद्य म्हणून देऊ शकतो, ताकात किंवा दह्यात भिजवून देऊ शकता. त्याचप्रमाणे फळे, दूध हे सर्व जे काही आहे तर ते आपण नैवेद्य म्हणून बाळकृष्णांना नैवेद्यामध्ये ठेवू शकतो. तर भगवान कृष्णांना लोणी खूप प्रिय आहे, लोणी साखर तुम्ही देऊ शकता. तर ही सगळी मनोभावे पूजा तुम्ही करा. भगवद्गीतेचे जे पाय काही तुम्ही पाठ करत असाल ते पाठ करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्याकडे जे काही पारायण सुरू असतील तर ते पाठसुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकता. पारायण करायचं असेल दिवसभरात तर ते तुम्ही पारायण दिवसभरात करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, तर ह्या जो मंत्र आहे त्या मंत्राचं सुद्धा जास्तीत जास्त स्मरण आपल्याला करायचं आहे. तसेच कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. परत एकदा सांगते, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर या मंत्राचं सुद्धा जास्तीत जास्त जप करा. ह्या मंत्राची साधना अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही दिवसभर करू शकता. तुम्ही रात्री किमान एकशे आठ किंवा तुम्हाला जसं जमेल तसं, जेवढा वेळ जमेल तसं तुम्ही या मंत्राचं नामस्मरण करत ही साधना तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान बाळकृष्णांची ही जन्माष्टमी साजरी करायची आहे. बऱ्याच ठिकाणी गोपाळकाला असतो, जन्माष्टमीनिमित्त दही हंडी असताचा कार्यक्रम असतो. भगवान कृष्णांना दही आणि लोणी हे खूप प्रिय होते, त्यामुळे ते दही हंडीसुद्धा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावर केली जाते. तर अति त्याचं आपल्या शरीराला कुठलाही त्रास न होता अशा सेवा कराव्यात, पूजा करावीत, आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये याचीही काळजी घ्यावी. आणि नक्कीच हा ही जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर तुमच्या सर्व मनोकामना भगवान कृष्ण खूप छान ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करोत आणि तुमच्याकडून छान छान सेवा घडू देत अशीच मी भगवान श्रीकृष्ण आणि आपल्या स्वामींना प्रार्थना करते. झालेली सर्व सेवा स्वामींच्या भगवान कृष्णांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.